नमस्कार. आता आळंदीला यात्रेला जातात लोक. दिंडी निघाली आमच्या गावातून, मस्केवाडीतून. आता दिंडीला लोक आलेली आहेत. गाड्या बिड्या सरल्यात, भजन बिजन झालंय थोडंसं.
विठ्ठल महाराज,
आता निघाल्यात लोक.
विठ्ठल महाराज थांबू नका.
आता सगळी लोक जातील. आता देवगावात एक मुक्काम, कन्यारसरात एक मुक्काम, तिसरा मुक्काम शेलगाव पिंपळगावमध्ये आणि चौथा मुक्काम देवाच्या दारात. असे निघाल्यात आता वारकरी. मी आता एक गाणं बोलते. अंगड ग टोप येड ग साबण लावत्या बंडीला, अंगड ग टोप येड ग साबण लावत्या बंडीला, सांगते ग बाई तुला खांद्या गवरी पंचा गबाळ निघाल दिंडीला. सांगते ग बाई तुला खांद्या गवरी पंचा गबाळ निघाल दिंडीला, साबण लावते बंडीला. अंगड ग टोप येड ग याला रिठ्याच घासन, अंगड ग टोप येड ग याला रिठ्याच घासन, सांगते ग बाई तुला हे ग बाळायाच माझ्या वार कर्यात बसन.
हॅलो, चला. गजानन प्रसादिक पायदिंडी सोहळा मस्कीवाडी येथून मार्गस्थ होत आहे. तरी सर्व वारकरी वारकऱ्यांनी आळंदीला जाण्यासाठी निघायचे.
सांगते ग बाई तुला हे ग बाळायाच माझ्या वार कर्यात बसन, गयाला रिठ्याच घासन, गयाला रिठ्याच घासन.
चला, लगेच निघायचे. चला. झेंडेवाले झेंडेवाले जे वारकरी आहेत, आपण रथाच्या पुढे चालायचं आहे.
गयली दिंडी ही आळंदीची वाट, हे ग सासू आत्या बाई व तुमचा तुळशीचा ताट, निघाली ही व दिंडी हे आळंदीच्या वाट, निघाली ही व दिंडी आळंदीच्या वाट.
पंढरीनाथ भगवान की जय. स्वामी ज्ञानेश्वर महाराज, महाराज की जय. श्री संत गणपती बाप्पा मंगलमूर्ती ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
बा माऊली तुकाराम, नोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
बा माऊली तुकाराम, बा माऊली तुकाराम, बा माऊली तुकाराम, नोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, राम राम राम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
बा माऊली तुकाराम, बा माऊली तुकाराम, राम राम राम.
राम राम राम. या ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा,
रामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा,
या ज्ञानोबा तुकोबा तुकोबा निळोबा,
एकोबा तुकोबा निळोबा,
एकोबा तुकोबा निळोबा,
एकोबा तुकोबा निळोबा,
एकोबा तुकोबा निळोबा,
रामया एकोबा तुकोबा.
तुकोबा निळोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, बा माऊली तुकाराम.